प्रेमाने बोला, ओ प्यार नाले राखो, प्रेमથી બોલો, પ્રેમમાં જો બનો, ઓ પ્રેમ સાચો, પ્રેમાची पंडी Sincere with love. बोला बोला बोला.
घट घट वासी हा अविनाशी, घट घट वासी हा अविनाशी, विश्वविधाता या संतापाशी, विश्वविधाता संतापाशी, आविट गोडियाची याने एक न विटाळ, आविट गोडियाची ना एकसे विटाळ, हे आरूप निराळ, निर्गुण ब्रह्म मोकळ आहे का? त्या बाबाजीला बरोबर जात होतो, बाबाजी चेंबूर भवनला आम्ही होतो, डायरेक्ट चेंबूर भवनला होतो. आता.
धडपड या कार्यक्रमासाठी बऱ्याच दिवसापासून सुरू आहे. गेल्या आठ दिवसापासून तो या ठिकाणी
आपण शरीररूपी गावामध्ये, आपण सर्वजण शरीररूपी गावामध्ये पंच ज्ञानेंद्रिये, पंच कर्म इंद्रिये असं दशरे दशेंद्रियरूपी गाव आहे. या शरीररूपी गावामध्ये परमात्मा प्राप्तिरूपी कार्यासाठी आपण आलेलो आहोत. कशाला आलेलो आहोत? परमात्मा जरा कमी करावा होता. परमात्मा प्राप्तिरूपी कार्य करण्यासाठी आलेलो आहोत. मग ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, तेवढं कार्य सोडून माणसं सगळी बाकी कार्य करतात. आपण या धर्तीवरती का आलो याचा विचार करेल. समजा आपण जालन्याला गेलो किंवा एखाद्या गावाला गेलो, त्याला काहीतरी कारण असतं. मग मनुष्याच्या जन्मामध्ये आपण आलो याचं काहीतरी कारण असणार असतं. म्हणून जन्माचे कारण सच्चिदानंद पदवी घेणं, एवढा अधिकार नारायणी कृपा लोकून दिलासी. मनुष्य जन्माला येण्याचं कारण आहे परमात्म्याची प्राप्ती, देवाची ओळख.
आता देवाची एक लक्षात घ्या, मागे पुढे काही साकडे पडून दे. अरे पाठीमागे पुढे उभा राहून कोण रक्षण करते आपलं? अरे अजून आम्हाला जिवंत कोणी ठेवले? कोरोनामध्ये अनेक चांगली चांगली माणसं गेली. अरे पहलगामचा हल्ला झाला त्या ठिकाणी माणसं गेली. दोनशे पासष्ट दोनशे सत्तर लोक विमानात सगळ्यात सेफ असणारा विमान प्रवास, दोनशे सत्तर माणसं गेली. अनेक माणसं आजाराने मेली, कमी वयाची मेली, जास्त वयाची. मग आम्ही जिवंत कसे? अरे आम्हाला कोणी जिवंत ठेवले? कोणी जन्म दिला आम्हाला? कोण आहे तो परमात्मा? त्या परमात्मा जर आपण नाही पाहिलं तर त्या आंधळ्या मुलामध्ये तुमच्यामध्ये फरक काय तेवढा मला सांगा, काय फरक आहे? त्या आंधळ्या मुलाला आईने नाही पाहिलं आणि तुम्ही जर देवाला कुठं पाहिलं? सांगा, देव निर्गुण निराकार परपिता परमात्मा पाहिला म्हणून. पाहून देवाला कोणी तुम्हाला सांगितलं पाहता येत नाही म्हणून? देव दिसतो, देवाला पाहता येतो. आज दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे, कोणी म्हणलं पाहता येत नाही? तुका म्हणे देव दाखविले दृष्टी तयासही भेटे थोर कोणी. बाबांना देव दाखवणाऱ्याची भेट होणं एवढं तुमचं पुण्य पाहिजे. आज तो देव, आज तुम्हाला देव दाखवला जाणार सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाशीर्वाद. देवाची प्राप्ती करा, देवाची ओळख करा आणि आपलं जीवन सुखी आणि समाधान करा. माझे मायबाप, जोपर्यंत तुम्ही ब्रह्मज्ञान घेत नाही ना तोपर्यंत आपण माणूस नाही बनत. लक्षात ठेवा, ते माणूस की आपल्याला देत नसते. आपण दिसायला आकृती माणसाची आहे. अरे कोपर्डीच्या घटनापासून आतापर्यंत किती हजारो घटना झाल्या. रावण परवाला एक दिवस रावणाने आपल्या सीता मातेला स्पर्श सुद्धा केला नाही. आणि नऊ नऊ वर्षाच्या मुलीवरती सामुदायिक अत्याचार होत असेल तर कुठं माणूस आहे आपण सांगा? माझा राजा कसा होता? सुभेदारांनी सूर समोर पेश केली, सुंदर देखणी अशी सुंदर भेट दिली महाराजांना. आपले महाराज काय म्हटले? असेच आमची असती माता रुपवती, आम्ही असेच झालो असतो वदले छत्रपती. त्या सुंदर स्त्रीला बहीण मानली, तिला साडी चोळी घेतली, तिची पाठवणी केली. असा आपला राजा. अरे राजा आपला कुठं, ती आपली प्रजा आपण दळबद्री प्रजा आपण कुठं मला सांगा, कुठे संस्कार आहेत? त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेला महाराष्ट्र देश आहे. महाराष्ट्राच्या मातीला छत्रपती शिवाजी महाराजांचे पाय लागलेले आहेत. त्याच मातीतून आपला जन्म झालेला आहे. पण महाराजांच्या विचाराला आपण मातीत घातलेला आहे. कुठं महाराज आज राजा जर तसा नीतिवंत असेल, कीर्तिवंत असेल, जाणता असेल तर प्रजा अशी दुबळी कशी? मोहळाच्या पोटी केरसुनी जन्माला तर कशी आली? याच्यासाठी एकच कारण आहे, छत्रपती शिवाजी महाराज ब्रह्मज्ञानी होते. छत्रपती शिवाजी महाराजांना ब्रह्मज्ञान होतं, जे ब्रह्मज्ञान सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज देतात. हे ब्रह्मज्ञान छत्रपती शिवाजी म्हणून तरी महाराजांचं नाव आहे छत्रपती. अनेक राजे गेले, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा राजा पाठीमागे झाला नाही, पुढे होणार नाही. राजा ब्रह्मज्ञानी होता, ब्रह्मज्ञान प्राप्त केलं होतं. अरे आपल्या राजाला जर ब्रह्मज्ञान असेल तर आपण अज्ञानी कशी जनता चालेल? आपला सुद्धा ते ब्रह्मज्ञान होणं गरजेचं आहे. आणि ते ब्रह्मज्ञान आज मिळणाऱ्या सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने. माझे मायबाप, मला सात आठशे किलोमीटर याची काय गरज आहे?
सांगा ना, आला तर किती चांगलं वाटेल. तुम्ही चांगलेच आहात हो, पण तुम्हाला ब्रह्मज्ञान प्राप्त झालं, तुमच्या जीवनामध्ये तो कर्माचा सुगंध, ज्ञानाचा सुगंध दरवळू लागेल. अहो समुद्र विशालच असतो, पण पाणी गोड झालं तर किती बरं होईल. तर तुमचं हृदय विशाल आहे, यात काही शंका नाही. शिंदे डॉक्टर साहेब असतील किंवा इथले परिवार आसपास आलेले सज्जन भाविक असतील, हृदय तुमचं विशालच आहे. पण खरं हृदय जर गोड झालं ब्रह्मज्ञानानं तर जीवनात काय कमी पडणार आहे? अहो स्वर्गाच्या नुसतं स्वप्न बघू नका.
जे ज्ञान घेतलेलं अगोदर त्यांनी परत बसण्याची आवश्यकता नाही आहे. आणि जे नवीन आले त्यांनी ज्ञान कक्षामध्ये हजेरी लावायची, बाकीच्यांनी लंगरसाठी बसून घ्यायचं आहे पाठीमागे.
एक तू ही निरंकार, मैं सदा भुलनहार, मैं सदा भुलनहार, तू है दाता बख्शनहार, तू है दाता बख्शनहार, मेरे अवगुण की तार, मेरे अवगुण की तार, तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, एक तू ही निरंकार, तू ही निरंकार, तेरा रूप है संसार, तेरा रूप है संसार, भला करो करतार, सबका भला करो करतार, मेरे मन है दातार, मेरी मन है।